राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनियुक्त आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा सत्कार व राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीणची आढावा बैठक आज राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीण जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष फिरोज पटेल यांच्या कार्यालयात आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नव्या नाव प्रवेश केलेला आहे जिल्ह्याचे प्रदेशाचे तालुक्याचे पदाधिकारी विविध शेल्ष पदाधिकारी यांची भेट व्हावी आणि पाच शिनवटच्या टोकापासून जे काही कार्यकर्ते त्यांच्या ओळखी व्हाव्या या भावनेने मान्य जिल्हाध्यक्षांनी बैठकीचं नियोजन केलेलं होत आणि हे पक्षाचा रुटीन भाग आहे पक्ष वाढवणं संघटना मजबूत करणं आणि मला जेव्हा पक्षाने आमदार केले तेव्हा माझी एक ड्युटी आहे की पक्षाची संघटना वाढवणं पक्षाच्या कार्यकर्त्याला बळ देणं आणि ते बळ देण्याचा निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करू आजची प्राथमिक बैठक होती येणाऱ्या काळामध्ये तालुका तालुका वाईज जाऊन आम्ही प्रदेशाचे पदाधिकारी जिल्ह्याचे पदाधिकारी सगळ्या तालुक्याला जाऊन बैठका घेणार आहोत आणि निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एक चा पक्ष राहील त्याकडे पक्षीय प्रवेशाची खूप आता मी तुम्हाला सांगितल्यावर त्याच्यातलं हे निघून जाईल तेव्हा थोडं प्रवेश झाल्यावर जर तुम्ही बघितलं जिल्ह्यातले का माझी आमदार नाही आणि जास्त लोकांचे त्याच्यामुळे तुम्ही एकाचा उल्लेख करू नका अनेक पदाधिकारी आहेत अनेक माजी आमदार आहेत जे राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत त्यांना सन्मानानं घेतलं जाईल एवढं तुम्हाला स्वराज्य संस्थेमध्ये महायुतीच्या नेत्याने जर निर्णय घेतला की महायुती करून लढा तर योग्य वाटाघाटी झाल्या पाहिजे बरोबरीचा हिस्सा मिळाला पाहिजे आणि नेत्यांनी सांगितलं स्वतंत्र होणार तर स्वतंत्र लढू आणि सगळ्या संस्था राष्ट्रवादी ताब्यात घेण्याचा ता प्रयत्न